नाही आहोत. वारकऱ्यांसाठी पण आज मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयाची घोषणा केली, आजपर्यंत कधी झालं नव्हतं. आज पन्नास टक्के सवलत एस टीमध्ये आहे. मुलींचं पदवीपर्यंतचं शिक्षण आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, जी त्यांचं इलेक्ट्रिकचं बिल आहे ते आम्ही माफ केलेलं आहे. सौर पंप ज्याला पाहिजे त्याला देणार आहोत. पीक विमा एक रुपयात देतोय. महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्यासाठी कंबर कसलेली आहे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, अजित पवारजी आणि इतर आमचे सगळे सहकारी. आता काय झालेलं आहे की एवढ्या गोष्टी आम्ही करतोय, त्याच्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि मग त्यांना कळेल असं झालंय की आता दोन महिन्यात इलेक्शन आहे, तर या सगळ्या गोष्टी याच्या अगोदरच्या दोन वर्षात सगळ्यात जास्त निर्णय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी घेतले की जे याच्यापूर्वी कोणी घेतले नव्हते. आणि आता परत या अर्थसंकल्पातले जे निर्णय आहेत याच्यामुळे पूर्णपणे महाराष्ट्र सरकार एक नंबरवर गेलेला आहे आणि त्याचा पोटशूळ विरोधकांच्या पोटात उठलेला आहे.